भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांची सोमवारी नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. वाघ यांच्या हत्येला छत्तीस तास उलटल्यानंतरही पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नव्हती, कुणाला अटक करण्यात आली नव्हती. मात्र आता हडपसर पोलिसांनी Pune गुन्हे शाखेच्या पथकांना मोठं यश आलंय. पोलिसांनी आठ ते दहा संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांची कसून चौकशी केली जाते. या संशयितांमधील दोघांकडून पोलिसांना महत्त्वाची माहिती प्राप्त झाली आहे. या माहितीच्या आधारे गुन्ह्याची उकल होऊ शकते अशी माहिती एका पोलीस अधिकाऱ्यानं दिली आहे. सतीश वाघ यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार हा पवन शर्मा असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे. या प्रकरणातील इतरही फरार आरोपींची माहिती पोलिसांना मिळाली आहे. संबंधित आरोपींना लवकरच अटक केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणात नवनाथ गुरसाळे हे नावही समोर आलंय. गुरसाळे हा ड्रायव्हर म्हणून काम करतो, तर शर्मा हा एका खाजगी कंपनीत नोकरीला आहे. आरोपींची सतीश वाघ यांच्यासोबत वैयक्तिक दुश्मनी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आता ही दुश्मनी कशामुळे झाली आणि हत्येचं कारण काय असू शकतं याचा तपास पोलीस करतायत. आरोपींच्या मुसक्या कशा आवळल्या? सोमवारी सतीश वाघ यांच्या अपहरण झाल्याची माहिती समोर आल्यानंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपासाला सुरुवात केली होती. ज्या गाडीतून वाघ यांचं अपहरण झालं होतं तशा प्रकारच्या तब्बल आठशे गाड्या पोलिसांनी आरटीओच्या मदतीनं तपासल्या. त्यासाठी Pune, पिंपरी चिंचवड, बारामती, सोलापूर, बीड आणि अहिल्यानगर अशा सहा जिल्ह्यातील गाड्यांची माहिती घेण्यात आली. आरटीओकडून मिळालेली माहिती आणि इतर टेक्निकल डेटाच्या आधारे पोलिसांनी आरोपींच्या लोकेशनचा शोध घेतला. सतीश वाघ यांची लोणी काळभोर परिसरातील माळीमळा येथे वडिलोपार्जित शेती आहे. ती शेती सतीश वाघ करतात. या शेतीतील एक एकराबाबत दिवाणी न्यायालयात खटला सुरू आहे, त्याची सुनावणी सुरू आहे. दाखल फिर्यादीत नमूद केल्यानुसार सतीश वाघ यांनी दहा वर्षांपूर्वी एका व्यक्तीला तीस ते पस्तीस लाख रुपये जमिनीच्या व्यवहारासाठी दिले होते आणि पैसे परत मिळत नसल्यानं वडील सतीश वाघ हे वारंवार कॉल करत असल्याचं ओंकार वाघ यांनी त्यांच्या फिर्यादीत म्हटलंय. किंवा या व्यतिरिक्त अन्य कोणतं वैयक्तिक कारण याबाबतही शंका उपस्थित केली जात होती.